नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण छान अशी मुगवड्याची भाजी करणार आहोत. तर मी रात्रभर ह्या मूग भिजू घातलेले आहेत आणि आता एका ताटामध्ये काढून त्याला आपण मिक्सरमधून काढून घेऊ. आपल्याला जेवढ्या पाहिजेत तेवढ्या समज एक वाटी घालायचे, ते एक वाटीचे मुगवड्याची भाजी करू आपण. आणि ही मुगवड्याची भाजी ना मटणापेक्षाही अशी पौष्टिक लागते, किंवा जर आपल्याला मुगवड्या खाऊ वाटल्या किंवा मग आप मग आपल्याकडं भाजीला काही नसेल तेव्हा आपण ही भाजी करून आण अतिशय पौष्टिक अशी मटणापेक्षाही चांगली लागणारी ही भाजी आहे. यासाठी आपण दोन कांदे मिक्सरमधून काढून घ्यायचे वेगळेच आणि दोन टोमॅटो चांगले पिकलेले असे घ्यायचे. जास्त पिकलेले असतील तर भाजी आंबट होत नाही. पिकलेले दोन किंवा तीन टोमॅटो घ्यायचे आणि कांदे दोन घ्यायचे. याला आपण मिक्सरमधून काढून घेऊ. ही टोमॅटोची प्युरी आपण वेगळीच केली. टोमॅटोची प्युरी आणि कांद्याची प्युरी वेगळी करायची. एक वाटी मूग घेतले, ते मिक्सरमधून आता जाडसर असे वाटून घ्यायचे. त्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालू आणि थोडी लसण टाकून घेऊ आणि याला आता जाडसर असं फिरून घ्यायचं. पहा आता आपण असं जाडसर, हे पहा आता मी असं जाडसर मूग वाटून घेतलेले आहेत आणि मूग हे जाडसर थोडेसे त्यामध्ये म्हणजे असे पूर्ण मूग राहू नये असंही वाटून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडीशी चटणी घालून घेऊ, थोडंसं मीठ, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं हाताने एक जीव. हे पहा फ्रेंड्स, मी ताटामध्ये पाणी ठेवलं आहे का आणि त्या ताटाला जाळी ठेवून त्यावर एक प्लेट ठेवलं आहे आणि त्यामध्ये आता आपण ह्या वड्या उकडून वाफलून घेणार आहोत. यामध्ये थोडं तेल टाकून घेऊ. पहा फ्रेंड्स, आता पाणी गरम झालेलं आहे. आपण यामध्ये वड्या अशा मोठ्या मोठ्या पाडून घेऊ. अशा अशा थोड्या लांब लांब वड्या टाकून घ्यायच्या आणि आपल्याला जशा मोठ्या आवडत असेल तर मोठ्या टाकायच्या, छोट्या आवडत असतील तर छोट्या पाडून घ्यायच्या. हे आता फ्रेंड्स आपण यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं वड्याला वाफलून देऊ. तुम्ही छोटं वापरू शकता, माझ्याकडे उपलब्ध नव्हतं म्हणून मी ताटामध्ये ठेवले आणि पटकन शिजतात ह्या अशा वड्या. शिजूपर्यंत आपण हिरवी मिरची त्यासाठी थोडीशी याच्यामध्ये कुटून घेऊ उखळामध्ये, कारण की आपण मिक्सरमध्ये काढू शकतो पण उखळावर थोडीशी मोठी मोठी कुटली तर अजूनच छान लागते.
थोडंसं मीठ टाकून मिरची कुटून घेऊ. खूप खमंग वास येतोय फ्रेंड्स. आणि हे आपल्या आता वड्या वाफवलेल्या आहेत, आपण काढून घेऊ. वड्या छान वाफवल्या आहेत. आता कढई ठेवून यामध्ये तेल टाकून घेऊ. वड्या उकडून घेताना ह्या प्लेटला थोडं तेल लावून घ्यायचं आणि यावर जिऱ्याची पूड आता आपण टाकून घेऊ. आधी मिक्स करतानाच जिऱ्याची पूड टाकून घ्यायची किंवा त्यामध्ये काढताना जिरे मिक्सरमधून काढून घ्यायची यामध्येच मिक्स करून. लसूण थोडा लसूण फुलच टाकायचा. लसूण, जिरे आणि मोहरी याची फोडणी देऊन घ्यायची. यामध्ये आपण वेगळा वेगळा कांदा ठेवला होता, म्हणजे टोमॅटो कांदा मिक्स करायचा नाही, वेगळा ठेवला होता, त्याला असा चांगलं परतून घेऊ आणि कांदा चांगला परतून घ्यायचा लाल होऊपर्यंत, हे आवश्यक आहे. इथं लाल होऊपर्यंत कांद्याला चांगलं परतून घ्यायचं. कांदा परतण्यासाठी थोडं मीठ, कांदा लाल झाला आहे त्यामध्ये थोडी टोमॅटो प्युरी टाकून घेऊ. त्याला आता मिक्स करून थोडंसं झाकण ठेवायचं दहा मिनिट, म्हणजे चांगली प्युरी शिजून निघते. आणि हे आवश्यक आहे, कच्चं ठेवायचं नाही, मग भाजी चांगली लागत नाही. यासाठी यावर झाकण ठेवून पंधरा मिनिट आपण या प्युरीला शिजवून घेऊ. त्याआधी त्यामध्ये थोडासा हळद, थोडा किचन किंग मसाला, कश्मीरी मिरची एक चमचा, याला मिक्स करून असं आता झाकण ठेवून घ्यायचं. झाकण ठेवून पंधरा मिनिट यावर प्युरी आपण शिजवून घेऊ. हे पहा फ्रेंड्स, छान अशी आपली प्युरी आता शिजलेली आहे. दहा पंधरा मिनिट शिजवू द्यायचं, हेच आवश्यक आहे. यामध्ये आता हिरवी मिरची आपण जी कुटलेली होती ती टाकून घ्यायची मोठी मोठी. आणि ह्या भाजीमध्ये कोथिंबीर जेवढी टाकता येईल जास्त तेवढी टाका, भाजी खूप टेस्टी लागते. नारळाचा किस थोडा, चांगलं मिक्स झाले, आता शिजले चांगलं. यामध्ये आता आपण गरमच पाणी टाकून घ्यायचं, थंड टाकायचं नाही. गरम पाणी दुसऱ्या गॅसवरही मी ठेवलेलं आहे, ते आता यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे भाजी ही टेस्टी लागते. हे आता गरम पाणी आपण यामध्ये असं टाकून घेऊ. आणि ही पाहुणे जर आले असतील तुमच्या इथं जास्त, तर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं बनवायचं असेल तेव्हा ही भाजी नक्की करून पहा, खूप छान लागते, मटणापेक्षाही टेस्टी लागते. गरम पाणी टाकून घेतले, छान कलर आलाय. यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ, जेवढी जास्त टाकता येईल तेवढी टाका, छान लागते कोथिंबीरीने अजून भाजी. आता उकळी आली आहे भाजीला, यामध्ये आपण या वड्या सोडून घेऊ. ह्या वड्या तुम्ही उकडून घेऊन नुसत्या तळूनही खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि याची भाजी मुलांसाठी चांगली आहे, पौष्टिक आहे. मूग हे शांती म्हणजे मुगाने अंगामधली उष्णता वाढत नाही, त्यासाठी मूग खा म्हणतात. तर नक्की असं करून ही भाजी, किंवा भाजीला काही नसेल तेव्हा करू शकता, पाहुणे आले असेल काही वेगळं करायचं असेल तेव्हा ही भाजी करून पहा. हे पहा, आता याला छान असं पंधरा मिनिट झाकण ठेवून शिजवायचं, पण पूर्ण झाकण ठेवायचं नाही, अर्ध झाकण ठेवायचं. भाजीमधली वाफ तेल पण आहे होते, अर्धच झाकण ठेवायचं यावर. आता पंधरा मिनिट झालेलं आहे, आपली भाजी छान शिजलेली आहे. हे पहा कशा वड्या अशा छान मटणासारख्याच दिसायल्या. नक्की करून पहा भाजी. हे रस्साही छान झाला याचा. झाली आपली मुग मुगवड्याची भाजी तयार. पहा फ्रेंड, छान असं ही तुम्ही आता भाकरीसोबत किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर जरूर करा. Thank you friends. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.